श्रोते हो, आजच्या अमृत कलश या कार्यक्रमामध्ये ऐकूया श्री मनोजकुमार ऐतवडे, तहसीलदार, संजय गांधी योजना, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांची रेवा देवरस यांनी घेतलेली ही मुलाखत. नमस्कार श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमामध्ये मी रेवा देवरस आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपल्याला पाहुणे म्हणून लाभले आहेत श्री मनोजकुमार ऐतवडे सर, तहसीलदार, संजय गांधी योजना, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे ते कार्यरत आहेत. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांविषयी. सर, आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार
सर. सुरुवातीला संजय गांधी निराधार अनुदान योजना ही कधी सुरू झाली आणि त्याच्यासाठी पात्रता काय लागते याबद्दल आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
संजय गांधी योजना प्रामुख्याने एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरुवातीला सुरू झाली.
बरं.
त्याच्यानंतर दोन हजार ऑगस्ट दोन हजार एकोणीसपासून जे लाभाचे निकष होते ते बदलण्यात आले. पाच जुलै दोन हजार तेवीसमध्ये जे अनुदानाची रक्कम होती ती सुधारित करण्यात आली.
बरं.
म्हणजे अगोदर प्रति लाभार्थी प्रति महिना एक हजार रुपयाचं अनुदान दिलं जात होतं. दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार हे अनुदान पंधराशे रुपये करण्यात आलं.
बरं सर, या योजनेचा जर कोणाला लाभ घ्यायचा असेल तर त्याची पात्रता काय आहे?
याच्यामध्ये प्रामुख्यानं योजनेच्या दोन विभागात विभागणी करता येईल. याच्यामध्ये राज्य पुरस्कृत योजना आणि केंद्र पुरस्कृत योजना.
बरं.
राज्य पुरस्कृत योजनेमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना ही आहे. याच्यामध्ये अठरा ते पासष्ट वर्षावरील अठरा वर्ष ते पासष्ट वर्षाच्या आतील ज्या विधवा आहेत त्या विधवा याचा लाभ घेऊ शकतात.
बरं.
जे अपंग आहेत, ज्यांचं चाळीस टक्के अपंगत्व आहे, असे अपंग लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
बरं.
अठरा वर्षाखालील अनाथ मुले ज्यांचे आई वडील वारलेले आहेत असे अठरा वर्षाखालील अनाथ मुले, दुर्धर आजार, सार्वजनिक आरोग्य विभागाने जे हे ठरवलेले आहेत आजार, असे आजारी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच पस्तीस वर्षावरील परित्यक्त्या किंवा अविवाहित महिला, घटस्फोटित महिला आणि तृतीयपंथी या सर्व ह्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेऊ शकतात.
बरं.
याच्यामध्ये अटीमध्ये आहे हे लाभार्थी सर्व महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजेत. त्याच्यामध्ये यांची उत्पन्न मर्यादा वार्षिक एकवीस हजारच्या आत किंवा एकवीस हजार असली पाहिजे.
बरं
आणि जे दिव्यांग लाभार्थी म्हणजे अपंग लाभार्थी असणार आहेत त्यांना उत्पन्नाची मर्यादा ही पन्नास हजार आहे.
बरं.
असे सर्व लाभार्थी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ घेऊ शकतात.
याच्यामध्ये लाभार्थ्यांना दरमहा शासनाकडून पंधराशे रुपयाचं अनुदान दिलं जातं.
बरं.
कागदपत्र म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे आहेत.
अच्छा. आणि सर, या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे लाभार्थी असतात त्यांना कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत?
अठरा वर्षावरील ज्या विधवा आहेत त्यांना त्याचं सर्टिफिकेट द्यावं लागतं आणि ह्यांचं नाव दारिद्र्यरेषेच्या यादीमध्ये असलं पाहिजे.
अच्छा.
आणि दारिद्र्यरेषेचा साक्षांकित प्रत यादीची त्यांना यासोबत सादर करणं आवश्यक आहे. दुर्धर आजाराबाबत जे आजार सार्वजनिक आरोग्य विभागाने ठरवून दिलेले आहेत त्याच्यामध्ये क्षयरोग, पक्षाघात, कर्करोग, एच आय व्ही, कुष्ठरोग असे आजार येतात.
बर.
त्या आजाराचं त्यांना सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या घटस्फोटित परित्यक्ते आहेत त्यांना संबंधित विभागाचं तसं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे.
बरं.
हे सर्व लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
बरं सर, तसंच दुसरी जी योजना आहे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, तर याचा लाभ कोणकोणते लोक घेऊ शकतात आणि याला पात्रता काय आहे?
आताच आपण बघितलं की संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत ते अठरा वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंतचे आहेत.
बरं.
जे पासष्ट वर्षाच्या वरील लाभार्थी असतात ते श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेऊ शकतात.
अच्छा.
त्याच्यामध्ये पासष्ट वर्षावरील व्यक्ती की त्याच्यामध्ये पण उत्पन्नाच्या अटी सेम आहेत की जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना उत्पन्नाची अट पन्नास हजार वार्षिक आहे आणि इतर जे लाभार्थी असतील त्यांना वार्षिक उत्पन्न एकवीस हजार किंवा एकवीस हजारच्या आत असणं आवश्यक आहे.
बरं.
आणि सदर लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे.
अच्छा, म्हणजे ही कंडिशन मस्ट आहे सर की महाराष्ट्राचा
रहिवासी असला पाहिजे, कारण ह्या राज्य पुरस्कृत योजना असल्याने यांना ती कंडिशन मस्ट आहे.
बरं सर, तसंच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आहे, तर ह्या याचा लाभ कोणकोणते लोक घेऊ शकतात?
आता ह्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना ह्या योजना केंद्र पुरस्कृत आहेत.
बरं.
म्हणजे ह्या केंद्रामार्फत चालवल्या गेलेल्या योजना आहेत.
बरं.
याच्यामध्ये केंद्राचा आणि राज्याचा असा वाटा ठरवून दिलेला आहे, त्याप्रमाणे अशा लाभार्थ्यांना अनुदान दिलं जातं. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेमध्ये पासष्ट व पासष्ट वर्षावरील व्यक्ती यांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये कंडिशन सेम आहे की दारिद्र्यरेषेखाली कुटुंबाच्या यादीत यांचं नाव असणं आवश्यक आहे आणि पुरावा म्हणून दारिद्र्यरेषेचा साक्षांकित उतारा जोडणं आवश्यक आहे.
अच्छा.
तर अशा लाभार्थ्यांना दरमहा पंधरा पंधराशे रुपये अनुदान दिलं जातं. जे पासष्ट ते एक, याच्यामध्ये पण दोन विभाग केलेले आहेत. जे पासष्ट ते एकोणऐंशी वर्षामधले लाभार्थी आहेत यांना केंद्र शासन दोनशे रुपये अनुदान देतं आणि राज्य शासन तेराशे, असं पंधराशे रुपयाचं अनुदान दरमहा अशा लाभार्थ्यांना दिलं जातं.
बरं.
तसेच ऐंशी वर्षावरील जे लाभार्थी आहेत त्यांना केंद्र शासन पाचशे रुपये आणि राज्य शासन एक हजार रुपये असं एकूण मासिक पंधराशे रुपये अनुदान दिलं जातं.
बरं सर, या तीन योजनेबद्दल जे आपण माहिती दिली, तर या सर्व योजनांचा लाभार्थी होण्याकरता आपण कागदपत्र मग कोणकोणती लागतात?
आता मी सांगितलं ती इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना.
बरं.
दुसरी आपली आहे ती इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना. याच्यामध्ये अशी महिला आहे की ती चाळीस ते एकोणऐंशी वर्ष वयोगटातील विधवा असणे आवश्यक आहे.
बरं.
त्याबाबतचं संबंधित विभागाचं त्यानं प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे सदर लाभार्थी दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये त्यांचं नाव असणं समावेश असणं आवश्यक आहे आणि त्याची साक्षांकित प्रत त्यांनी अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे.
आव बरं. बरं.
यांना देखील केंद्रामार्फत तीनशे रुपये आणि राज्य शासन बाराशे रुपये असे महि महिन्याला प्रति लाभार्थी पंधराशे रुपयाचं अनुदान दिलं जातं.
बरं.
याच्यानंतरची योजना आहे केंद्र शासनाची की इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. सुरुवातीला आपण जे दिव दिव बघितलं होतं दिव्यांग संजय गांधीमध्ये ते अठरा ते पासष्ट वर्षाबदल मधले होते. आता याच्यामध्ये अठरा ते एकोणऐंशी वर्ष वयोगटातील दिव्यांग लाभार्थी यांना देखील अट आहे की यांचं नाव दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीमध्ये असणे आवश्यक आहे आणि त्यांचा साक्षांकित उतारा अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे.
बरं.
यांना केंद्र शासन मासिक तीनशे आणि राज्य शासन बाराशे असे मासिक पंधराशे रुपयाचं अनुदान दिलं जातं.
बरं.
सुरुवातीला दोन हजार तेवीस पूर्वी सर्वच लाभार्थ्यांना मासिक हजार रुपयाचं अनुदान दिलं जात होतं, पण दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार याच्यामध्ये सुधारणा करून मासिक पंधराशे रुपयाचा लाभ दिला जातो.
हां.
याच्यानंतर अजून एक योजना आहे की राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना.
बरं.
म्हणजे अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातील व्यक्ती कुटुंबातील जर मयत झालीच तर त्याच्या वारसांना वीस हजार रुपयाचा लाभ दिला जातो, तो एकदाच दिला जातो. त्याच्यासाठी अशी व्यक्ती ही दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये समावेश असणे आवश्यक आहे.
बरं. सर, जसं आपण इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, त्याच्यानंतर विधवा आणि दिव्यांग निवृत्तीवेतन योजनेविषयी बोललो सर, तर यांना जेव्हा या योजनेचा लाभ होतो तर हा लाभ कधीपर्यंत होतो? म्हणजे योजना लागू झाल्यापासून कधीपर्यंत ते लाभ घेऊ शकतात?
आता संजय गांधी योजनेचं आहे ते अठरा ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान ते संजय गांधी योजनेचा लाभ घेऊ शकतात.
बरं.
त्यांचं पासष्ट वर्ष वय झालं की ते ॲटोमॅटिकली श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेमध्ये त्यांचा समावेश केला जातो.
अच्छा.
कारण श्रावणबाळासाठी पास पासष्ट वर्षावरील व्यक्ती ह्या लाभ घेऊ शकतात आणि त्या हयात असूपर्यंत त्यांना ह्या अनुदानाचा लाभ मिळू शकतो.
बरं. सर, ही जी संजय गांधी निराधार अनुदान योजना जी राबवण्यात येते आहे तर याचा याचे लाभार्थी एकूण किती आहेत, याबद्दल काय सांगता येईल?
संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आपल्या सांगली जिल्ह्यातील एकूण लाभार्थी पंचेचाळीस हजार पाचशे छत्तीस आहेत आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना आहे, म्हणजे ह्या दोन्ही योजना राज्य पुरस्कृत आहेत.
अच्छा. बर.
त्याचे लाभार्थी सोळा हजार सहाशे तेवीस असे दोन्ही योजनांचे मिळून बासष्ट हजार एकशे एकोणसाठ लाभार्थी सध्या आता या योजनेचा लाभ घेत आहेत. आणि केंद्र पुरस्कृत योजनेमध्ये आपण बघितलं की इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना यांचे लाभार्थी तीन हजार सातशे साठ आहेत. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना यांचे लाभार्थी सहाशे बासष्ट आहेत आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना यांचे लाभार्थी एकशे बावीस आहेत. असे टोटल केंद्र पुरस्कृत योजनेचे चार हजार पाचशे चव्वेचाळीस लाभार्थी सध्या लाभ घेत आहेत.
बर.
त्याचप्रमाणे आपण राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना एक आपण बघितली, याच्यामध्ये जर कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातील व्यक्ती जर मयत झाली तर त्याच्या कुटुंबाला एकदाच वीस हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं.
बर.
असे सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण पस्तीस लाभार्थ्यांना हे अनुदान वितरित केलं गेलं आहे.
बर.
चालू वर्षी चोवीस पंचवीसमध्ये असे अकरा अर्ज आपल्याकडे सध्या प्रलंबित आहेत. त्यासाठी अजून अनुदान आलं नसल्यामुळं त्यांना लाभ वितरित करता आलेला नाही.
बरं सर, जसं आपली सरकार केंद्र आणि राज्य ह्या वेगवेगळ्या योजना राबवते, तर याच्यामध्ये बेसिक फरक काय सांगता येईल की केंद्राच्या ज्या योजना असतात आणि राज्याच्या ज्या योजना असतात त्याच्यामध्ये फरक काय आहे?
याच्यामध्ये मूळ फरक असा आहे की राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये पूर्ण अनुदान हे राज्य शासन देतं आणि केंद्र पुरस्कृत ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये हिस्सा आहे ठरलेला, त्याच्यामध्ये थोडं अनुदान केंद्र शासन देतं आणि थोडं अनुदान राज्य शासन देतं, असं टोटल अनुदान दिलं जातं.
बरं. सर, मग ह्या दोन्ही योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर बेसिक कागदपत्र जी आपल्याला लागतात लाभार्थ्यांना ती सारखी असतात की ती पण वेगवेगळी आहेत?
प्रत्येकाच्या अटी शर्ती वेगळ्या आहेत किंवा निकष वेगळे आहेत.
बरं.
तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता त्याप्रमाणे त्याचे निकष ठरलेले आहेत. त्यासाठी संजय गांधी निराधार योजनेसाठी तुम्हाला अठरा ते पासष्ट वर्षामधीलच लाभार्थी पाहिजे आणि त्याचं वार्षिक उत्पन्न एक एकवीस हजारच्या आत पाहिजे.
बर. बर.
त्याचप्रमाणे श्रावणबाळसाठी जी व्यक्ती पासष्ट वर्षावरील म्हणजे सा संजय गांधीमध्ये पासष्ट वर्षाच्या खालील लाभार्थी लाभ घेऊ शकतात, पासष्ट वर्षाच्या वरचे जे आहेत ते श्रावणबाळ योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यांनाही अटी सेम आहेत की दिव्यांग असेल तर पन्नास हजार उत्पन्नाची अट आहे आणि इतर सर्व लाभार्थ्यांना एकवीस हजारची अट आहे.
बरं.
याच्यामध्ये छापील अर्ज आपल्याला मिळू शकतो आणि त्याच्याबद्दल सोबत जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत ते जमा करावे लागतात. आणि एकदा अर्ज आल्यानंतर आता तसं पाहिलं तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एकूण दहा तालुके आहेत, पण संजय गांधी योजनेच्या एकूण बारा समित्या आहेत. त्याच्यामध्ये दहा तालुके आणि सांगली शहर आणि मिरज शहर असे दोन अतिरिक्त संजय गांधीच्या शाखा आहेत.
बरं.
या बारा योजनेमार्फत संजय गांधी विभागाचं कामकाज सांगली जिल्ह्यामध्ये चालतं. जो लाभार्थी लाभ घेऊ इच्छितो तो आवश्यक कागदपत्रासह त्या त्या तालुक्यामध्ये संजय गांधी विभागामध्ये अर्ज करू शकतात.
सर, जसं तुम्ही सांगितलं की लाभार्थ्यांनी समजा ती योग्य ती कागदपत्र सबमिट केली तर त्याला तो लाभ किती दिवसात सुरू होतो सर, म्हणजे मिळणं?
लाभार्थ्यांना लाभाचं प्रमाणपत्र दिलं गेल्यानंतर त्या लाभार्थ्यांनी खातं उघडायचं बँकेमध्ये आणि त्या बँक खात्याची झेरॉक्स, पासबुकची झेरॉक्स आमच्याकडं दिली आणि येणाऱ्या तात लगतच्या अनुदान जे शासनाचं येईल त्यामधून त्यांना अनुदान सुरू केलं जातं.
बँकेत. अच्छा. बरं.
याच्यामध्ये सा प्रत्येक आता आपण बघितलं की बारा समित्या आहेत, तर प्रत्येक तालुक्यामध्ये आणि शहर सांगली आणि मिरज शहरमध्ये संजय गांधीची कमिटी आहेत. ती कमिटीचे अध्यक्ष आणि सदस्य आहेत, त्यांची मिटिंग आपण बोलवतो आणि त्या मिटिंगमध्ये जे अर्ज पात्र होतील त्यांना हा लाभ दिला जातो.
अच्छा सर, आता जसं ह्या विविध योजना ज्या राबवण्यात येतात ह्या स्पेशली पाहिलं तर वृद्ध लोकांसाठी ज्या आहेत, तर त्यांच्या अडीअडचणी किंवा काही प्रॉब्लेम्स असतील ते समजा जाणून घ्यायचे आहे, तर तुमचं जे ऑफिस आहे एखादी मीटिंग वगैरे कंडक्ट करतं का त्या लोकांसाठी?
नाही, लोकांच्यासाठी अशी मीटिंग केली जात नाही.
बरं.
फक्त आपली संजय गांधीची जे कमिटी आहेत त्यांची मीटिंग घेतली जाते.
बरं.
आता शासनाचे निर्देश असे आहेत की महिन्यातून एकदा एक मीटिंग घ्यावी.
बरं.
आता आचारसंहितेच्या अगोदर प्रत्येक तालुक्याची एक मीटिंग होईल.
बरं.
त्या योजनेमध्ये आतापर्यंतचे जे लाभार्थ्यांचे अर्ज आलेले आहेत ते पात्र अपात्र करून त्यांना लाभ सुरू केला जाईल.
बरं सर, आज आपण इथे आलात आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि बऱ्याचशा योजनांबद्दल जी महत्त्वाची माहिती दिली त्यासाठी मी आपले धन्यवाद मानते. पण त्याआधी आमच्या श्रोत्यांना जे ऐकणारे आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
श्रोत्यांना माझं एकच आव्हान राहील की योजना खूप चांगल्या आहेत. अजूनही बरेच लाभार्थी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये या योजनेपासून वंचित आहेत. त्यांना या योजनेविषयी माहिती नाही किंवा तशी त्यांच्याजवळ ती यंत्रणाही नाही. आता सांगली जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं की केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत फक्त सहासष्ट हजारच लाभार्थी आहेत.
अच्छा.
म्हणजे बरेच अजून अशी लोकं आहेत जी निराधार आहेत, विधवा आहेत, दुर्धर आजाराने ग्रस्त आहेत किंवा पासष्ट वर्षावरील आहेत. असे लाभार्थी अजून या योजनेपासून अलिप्त आहेत, वंचित आहेत.
वंचित आहे
त्यांनीही आपा त्या त्या तालुक्यामधील संजय गांधी योजनेच्या कार्यालयात जाऊन योजनेची माहिती घेऊन आवश्यक कागदपत्रासाठी अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा असे मी प्रशासनातर्फे आवाहन करतो.
बरं सर, आज आपण इथे आलात आणि राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांविषयी आमच्या श्रोत्यांना बरीच भरपूर अशी महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीच्या सांगली परिवारातर्फे मी आपले धन्यवाद मानते. नमस्कार.
धन्यवाद.
आताच आपण श्री मनोजकुमार ऐतवडे, तहसीलदार, संजय गांधी योजना, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांची रेवा देवरस यांनी घेतलेली ही मुलाखत ऐकलीत आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते श्रीनिवास जरंडीकर.